जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, बोला.
सर, चोवीस जून ही तारीख सगळ्यात महत्वाची सांगितलेली होती आणि त्या दिवशी पाऊस पडलाय सर अनेक भागात, परंतु जे भाग काही भाग यामध्ये सुटले तर यामध्ये शेतकऱ्यांनी असं म्हटलंय की म्हणजे अंदाज खोटा ठरलाय.
हं, हं. हं, हं.
परंतु इथे माझं म्हणणं आहे सर की हा अंदाज खोटा ठरलेला नाही. आता एका जिल्ह्यात अनेक गावं असतात सर, काही आपल्या गावांना पाऊस पडलाय म्हणजे पडला नाही म्हणजे अंदाज खोटा ठरला असं नसतंय. आणि आणि दहा पाच गावांना पाऊस पडलाय तर म्हणजे असं जे होत आहे सर, हे शेतकरी लगेच कमेंट करतायत.
हं.
तर यामध्ये असं तर नाही म्हणत मी की पूर्णपणे अंदाज खरा ठरलाय, परंतु ज्या भागांना पाऊस सांगितला त्या गावात काही गावांना पडला, काही गावांना पडला नाही. परंतु सर मी दोन वर्षापासून तुमचा अंदाज बघतोय आणि मला तुमच्यावर खूप विश्वास आहे. आतापर्यंत एकही अंदाज खोटा ठरलेला नाही आणि मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
हं, हं.
परंतु जे व्याप्ती सांगितली होती सर, एवढ्या भागात पाऊस पडेल, पण काही वातावरणात बदल झाला का सर, त्यामुळे हा पाऊस पडला नसेल? काय बदल झाला असेल सर वातावरणात?
नक्कीच. आता तुमचे जे काही सगळे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांनी जे अंदाज खोटा म्हणून ठरवले ते सुद्धा सत्य आहे. पण परिस्थिती जी आहे ती परिस्थितीमध्ये फक्त तारखेचा बदल झालाय, परिस्थिती गेलेली नाहीये. जी ऐंशी टक्के व्याप्ती आपण जोमाने सांगायचो पंचवीस चोवीस पंचवीस पूर्ण करेल आणि पंचवीस पूर्ण होण्याच्या अगोदर सुद्धा मेसेज आले, काहीही अडचण नाहीये. पण परिस्थिती बघा, पूर्व विदर्भाच्या सर्व भागांना ऐंशी टक्के पाऊस झालेला आहे आणि संग्रामपूर असेल, जळगाव जामोद असेल, शेगाव पट्टा असेल, अकोल्याचे जे भाग असतील त्यांनाही तो पाऊस दिला आहे आणि अजूनही पावसा पाऊस जो आहे तो गेलेला नाहीये. आता चिंता, दुबार पेरणीचं संकट याबद्दलही आज तुमच्या रेकॉर्डमध्ये सगळी सत्यता स्पष्ट करणार आहे. अ, जी कंडिशन आहे आज, आजची जी चोवीस पंचवीस जून आहे, त्या पंचवीस जूनला जो बदल होणार आहे हा बदल सुद्धा चांगला आहे. अ, जे काही कारण असतील, निसर्गाचे काही बदलते अ, बदल असतील ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पहिले आपण जिल्ह्यानुसार आज आजचा जे काही डिटेल्स आहे ते पाहू. वातावरणामध्ये जो बदल झालाय, काल ऐंशी टक्क्याच्या ऐवजी एकही टक्का पाऊस हा मराठवाड्यातल्या सबंध जिल्ह्यामध्ये पडलेला नाहीये. मात्र पूर्व विदर्भामध्ये ती व्याप्ती त्याच ताकदीने भरून काढलेली आहे. आता इथून पुढे जवळपास चार दिवस पूर्व विदर्भाला पावसाची कमतरता तर राहणारच नाही, कारण की तिथे वातावरण हे पोषक आहे. पण मराठवाड्याचा आणि विदर्भाच्या बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, साईडला जो जालना आहे, जालना असेल, अ, बीडची परिस्थिती असेल, परभणीची परिस्थिती असेल, हिंगोलीची असेल, ती आज अ, जालना, बीड या भागामध्ये मोजक्या प्रमाणामध्ये, पण जालन्याच्या बहुतांश भागांमध्ये आज त्या सरी पुन्हा ऍक्टिव्ह होणार आहेत. वातावरण हे गेलेलं नाही हे मात्र तुम्हाला विश्वासाने सांगतोय. आणि पुन्हा एकदा हिंगोलीला, वाशिमला काल बंद पडलेला पाऊस आज परत एकदा पंचवीस जूनच्या संध्याकाळपर्यंत सक्रिय होतोय. आणि एकोणतीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत ही जी काही व्याप्ती आपण सांगितली होती, भलेही ती दोन दिवसासाठी सांगितली होती, पण ही व्याप्ती एकोणतीस पर्यंत भरून काढेल हा मात्र नव्याने तुम्हाला विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय. राहिला जो प्रश्न आहे, वातावरणामध्ये हे काही नवीन संकेत आहे का, तर यापूर्वी आपण थोडं पूर्व विदर्भाचं लक्षपूर्वक माहिती घेऊया. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, अकोला, यवतमाळच्या जवळील असलेला जिल्हा नांदेड परिसर, हिंगोली, वाशिम, अकोल्याचा पश्चिमेकडील भाग म्हणजे बुलढाण्याच्या पूर्वेकडील भाग, जळगाव जामोद परिसर, संग्रामपूर पट्टा, शेवगाव पट्टा यांना पुन्हा आज ऍक्टिव्हिटीमध्ये तेव्हाच ताकदीने कालच्यापेक्षाही जास्त वाढ होते आहे. बुलढाणा बुलढाण्यामध्ये काल बंद पडलेल्या सबंध तालुक्याच्या सरी आज भाग बदलत ऍक्टिव्ह होतील, पण यांनाही तीन दिवस पाऊस हा पूर्ण भाग व्यापेल असा अंदाज आहे. मराठवाड्याच्या फक्त बीडची आणि लातूर धाराशिवची परिस्थिती किचकट जरी असली तरी धारा उतरण्याचं प्रमाण ह्या दोन दिवसात त्यांना वाढेल. जालन्याची एवढी स्थिती गंभीर राहणार नाहीये, कारण की यांना आजही पंचवीस जून सरी मागे सरी होणार आहे. वातावरण टिकून राहते, वातावरणामध्ये बदलही त्या पद्धतीने येतोय, मात्र फक्त आभाळातनं धारा उतरत नाही. मॉडेलनुसार आपण अभ्यास केला होता, त्या मॉडेलच्या संकेतानुसार त्या पद्धतीने आभाळ आलेला आहे. पण ह्युमिडिटी नसताना सुद्धा ऐंशी मायक्रॉन एवढी बाष्पकणांची जाडीमधनं पाऊस पडत असतो. म्हणजे वाऱ्यात पडणारा जो पाऊस असतो तो फक्त पिकांना दिलासा देणारा असतो, शेतकऱ्यांपर्यंत समजूनही घेतलं होतं, त्यांना अपेक्षाही जास्त पावसाची नव्हती. मग ह्या ऐंशी मायक्रॉनच्या बाष्पकणांची जाडी असताना आभाळ त्या ताकदीनं आलेलं सुद्धा होतं, तुटून पडायची वेळ आली होती आभाळाची, एवढ्या प्रचंड प्रमाणात ते आभाळ आलेलं होतं. मराठवाडा असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, सगळ्या भागांमध्ये आलं होतं. फक्त पडला का नाही यामागचं कारण आहे की जी गुरुत्विक शक्ती ह्युमिडिटीची लेवल स्थानिक लेवलची जी पोहोचत असते ती त्या पोहोचण्यात ती सक्षम ठरली, तो अंदाज सबसे चुकला आहे. त्यानंतर मग हे सातत्यानं घडेल का, कारण की जूनचा जो इंड आहे तीस जून पर्यंत पिकांची अवस्था ह्या तारखेपर्यंत कशी बशी ह्या सावलीमुळे याच्यामुळे दम धरू शकते, मध्ये काही फरक पडेलच का? तर एवढं मात्र नक्की आहे, पावसाचं वातावरण हे एकोणतीस काय तीस जून पर्यंत टिकून आहे. म्हणजे दोन घंट्यासाठी एक घंट्यासाठी ऊन पडेल, पण असं आभाळ येईल की परत धारा उतरणं हे सातत्याने चालणार आहे. माझ्या तुम्हाला अंदाजामध्ये फक्त एवढं सांगेल की अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही धीर सोडू नका, एकोणतीस तारखेपर्यंत मराठवाड्याने धीर सोडू नका. आणि आज जो काही बदल होणार आहे, जो पूर्व विदर्भ असेल, विदर्भात आहे, तो बदल अजूनही तुमच्या चेहऱ्यावरती जो निराशा काल झाली तो पुन्हा आशा पल्लवित करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं यापेक्षाही सांगण्याचं कारण असं आहे, ज्या वेळेस पश्चिम महाराष्ट्राला पावसाचा जोर ओसरत नाही त्यावेळेस विदर्भ मराठवाड्याचा पाऊस हा वाढत नाही. पण पश्चिम महाराष्ट्राचा जोर आता ओसरलेला आहे कालपासून, त्यामुळे पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना ठीकठाक अशा पद्धतीने तो पाऊस बरसतो आहे. पूर्व विदर्भाच्या परिस्थितीमध्ये जर एल पी प्रेशर पुन्हा कमी झालं, तिथला पावसाचा जोर ओसरला तर मराठवाड्यामध्ये परिस्थिती राहील आणि यासाठी अजूनही चोवीस चोवीस तासाचा किंवा दोन दिवसाचा कालावधी लागेल. त्यामुळे परिस्थिती चांगली आहे, अजूनही हाताबाहेर गेलेली नाही. हा धीर देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला अजूनही सातत्याने करेल. कुठलाही प्रकारचा कुठल्याही प्रकारची नाराजी करण्या अगोदर तो स्पष्टपणे मी तुमच्या कमेंटला मनस्वी स्वीकार करतोय. आणि मी पहिला हवामान अभ्यासक असा आहे की आपल्या चुका सुद्धा तुमच्या समोर मान्य करण्याचा प्रयत्न करतोय आणि इतकं सांगून सुद्धा आपला विश्वास असेल तुम्ही सपशेल माझे कुठल्याही चॅनलवरती अंदाज असेल तर ते पाहणं शक्य सोडून द्या. शासकीय हवामान खात्यावरती विश्वास ठेवून आपल्या पिकांचं नियोजन करा. आणि यामध्ये फक्त एवढं चालू आहे की रस्सीखेचपणा करणं चालू आहे की हा बरोबर होता, तो बरोबर होता, बरोबर कोणीच नाहीये. तुम्हाला हे अजूनही ठामपणे सांगतो, जुलै महिन्यापर्यंत पे जून महिन्यामध्ये पेरणी करू नका किंवा जुलै महिन्यामध्ये पेरणी करणारे सुद्धा सांगतायत की तिथपर्यंत थांबा, पण थांबायचं कुठपर्यंत हे मात्र कोणीही डिक्लेअर केलं नाहीये, कारण की वातावरणामध्ये चेंजिंग असते. आता अकरा बारा जूनच्या टायमिंगला, त्या टायमिंगला ज्यावेळेस पेरणी करायची त्यावेळेस ओलई होती, त्या ओलीवरती ज्यांनी ज्यांनी पेरण्या केल्या त्या अजूनही सक्सेसफुल आहे, त्या पंधरा ते वीस दिवस धरू शकतात आणि त्यानंतर ज्यांनी पेरण्या केल्या आहे त्यांना ही अशी वेळ आलेली आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की पेरून जे निघले, त्यांचं उगून जे वर आलंय त्यांना भीती याच्यामध्ये अजिबात नाही. ह्या दोन तीन दिवसामध्ये त्यांचं टेन्शन पूर्णपणे होणार आहे. अजून पीक उगायचं आहे त्यांना टेन्शन आहे, पण एकोणतीस तारखेच्याही अगोदर ते टेन्शन कमी होईल याची शाश्वती आणि याचा अंदाज तुम्हाला पुन्हा नव्याने देण्याचा प्रयत्न करतोय. फक्त एवढंच सांगेन, निसर्ग कधीच तुम्हाला धोका देणार नाहीये. फक्त निसर्गाला आपण जो दिलेला धोका असतो तो विविध माध्यमातून, तो धोका मात्र अशा प्रकारच्या ताडण देणं, पाऊस न पडणं हे मात्र सचित प्रचित येते. आता हा जो पाऊस येऊन आभाळ येऊन सुद्धा न पडण्याचं कारण देखील काय आहे, हे नवीन संकेत काय आहे ते आपल्या आजच्या लाईव्ह मध्ये आपण जाहीर करणार आहोत. मला संध्याकाळपर्यंतचा वेळ द्या आणि अठ्ठावीसच्या तारखेच्या अगोदर महाराष्ट्र, मराठवाडा बरेचसे भाग होतील, त्यामुळे दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये आज पंचवीस जूनला ज्या सरी उतरणार आहेत विदर्भामध्ये, बुलढाणा असेल, जालना असेल, त्यामुळे तुम्हाला नव्याने आनंदित होईल एवढंच सांगू शकेल. सर, जय श्रीराम.
हा सर, माझं एवढं म्हणणं आहे की मी अनेक हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेतोय, परंतु आतापर्यंत असा हवामान अभ्यासक नाही पाहिला की जो कधीही तारीख बदलत नाही, एकदा बोलला तो तो शब्द मागे घेत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
हे तुमच्यात मला संवाद जाणवलं सर, आणि माझा विश्वास तुमच्यावर जास्त आहे सर. मी गंज अनेक म्हणजे पंजाबराव डख यांची देखील रेकॉर्डिंग घेतलेली असेल, परंतु माझा जो विश्वास आहे हा तुमच्यावर आहे सर पूर्णपणे. हे जे दोन वर्ष तुम्ही मदत केली आमच्यासाठी, दोन ते तीन वर्षापासून, आणि मी दोन वर्षापासून अंदाज पाहत आहे, तर आतापर्यंत कोणताही अंदाज खोटा ठरला नाही आणि हा अंदाज देखील असा काही पूर्ण खोटा ठरलेला नाही. विदर्भातील अनेक भागात काल पाऊस झाला, म्हणजे बुलढाण्याच्या पुढे मोताळा असो, जळगाव जामोद असो, शेगाव असो, खामगाव असो, हे शेतकऱ्यांना काल चांगला पाऊस झालेला आहे. आणि तुम्ही सांगितलं होतं की पूर्व विदर्भात हा याचा जोर जास्त राहणार आहे. फक्त मराठवाड्यात काहीशा प्रमाणात पाऊस झालेला नाही सर, आणि त्यामुळे शेतकरी नाराज झाले. पण नक्कीच तुम्ही असं कुठेही म्हणजे जी चूक आहे ती मान्य केली असा हवामान अभ्यासक मी आतापर्यंत पाहिलेला नाही सर. आणि तरीही आपण एवढ्या तळमळीने शेतकऱ्यांना अजून सांगितलं की मी म्हणजे जी उत्तर आहे ती संध्याकाळी मी तुम्हाला देणार, म्हणजे एवढा पर्यंत हवामान अभ्यासक मी पाहिला नाही सर.
चालेल.
धन्यवाद सर.